मित्रांनो, बऱ्याच लोकांना मुंबई एअरपोर्टला आले ड्रॉप कुठं करायचं समजत नाही. तर हे बघा, आता आपल्या टर्मिनल टू ला ड्रॉप करायचा आहे. तर हा हे पार्किंगला जाते, तर हे सरळ जायचं. आता सर पुढं दाखवा, मेळ लागू द्या लोकांना कुठं जायचंय आपल्याला. मस्तपैकी आता मी सांगतो टर्मिनल ड्रॉपला टू ला ड्रॉप कसा करायचा.
तिकडं
राईट, सगळ्यात राईटची लेन धरायची नाही आपली, इकडून धरायची लेफ्टला. राईटची लेन खाली जाते पार्किंग मध्ये. आणि इथं कदाचित पोलीस थांबवू पण शकतात, तर ते गाडी चेकिंग साठी थांबवतात, काही घाबरायचा विषय नाहीये. मुंबई टर्मिनल टू ला आपण ड्रॉप करते. काय होतं, बऱ्याच वेळा आपण एकदा येऊन गेलो ना, काय भीती वाटायचं कारण नाही, पण ज्यावेळेस पहिल्यांदा माणूस टर्मिनल टू ला येतो ना त्यावेळेस बराच गोंधळून जातो. जे की मी गेलेलो, मी पहिल्यांदा आलतो तेव्हा मला तर काहीच कळत नव्हतं, दोन वेळा फिरून आलतो. इथं नाही जायचं, इथं पुढे दाखवा सर. हा, आता इथं आला टर्मिनल टू चा ड्रॉप पॉइंट. इथं कोणत्यात बी घुसलं तरी काय अडचण नाही. कोणत्यात घुसायचं सर? इकडे घेऊ ना. हा, शक्यतो त्या पलीकडच्यातून जाऊन देत नाही, तिकडे सेलिब्रिटी लोक जातात, दोन नंबरच्यातून मीडियम क्लास लोक जातात, असं माझा अंदाज आहे. मग इथं कुठं बी जरी ड्रॉप केलं तरी काय विषय नाही.
इथं इथंच.
हा ओके, हे आलं मुंबईचं टर्मिनल टू.
पुण्यातून मुंबईची ट्रिप होती एअरपोर्टसाठी आणि Shubham ghalme यांना आम्ही बोलवलं, ते ऑन टाईम आले पिकअप पॉईंटला आणि एकदम अडीच ते पावणे तीन तासातच आम्ही कवर केलं डिस्टन्स आणि एकदम सु सेफ, सुलभ आणि चांगला प्रवास आमचा झाला. Five rating. Thank you.
Okay, धन्यवाद.
Thank you.
<laughs> नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आता सध्या मुंबई एअरपोर्टला आहे मी. आज तसा व्हिडिओ नव्हतं करायचा, आपण योग जुळून आलता. म्हणलं बरेच लोकांचा मला प्रश्न येतो, प्रश्न विचारतात कमेंटमध्ये किंवा फोन पण बऱ्याच लोकांचे येतात की मुंबई एअरपोर्टला टर्मिनल टू ला ड्रॉप कसं करायचं. काय होतं, जोपर्यंत आपण पा पाण्यात उडी मारत नाही ना तोपर्यंत आपल्याला पोवा येत नाही. तशीच ही गोष्ट आहे, लय अवघड नाही, पण कसं आहे की जोपर्यंत आपण इथं ड्रॉप करत नाही ना तोपर्यंत समजत नाही. पहिल्या वेळेस शंभर टक्के माणूस इथं गोंधळतो. इथं मोठ्या मोठ्या रोड पार्किंगला एक जातो एक, बरेच म्हणजे विषय असतो. त्याच्यामुळे आता स्पष्ट दाखवलंय मी कसं असतं. काय एवढं नाही, फक्त मुंबईच्या लोकलच्या ज्या गाड्या आहेत ना त्यांना फॉलो करत गेलात तुम्ही तरी तुम्ही ड्रॉप पॉईंटला जाता, एवढं काय विशेष नाही. किंवा माझा हा व्हिडिओ नीट बारीक बघा तुम्ही तरी लक्षात येईन की बाबा मी कसा कसा गेलो.
आणि जे लोक गाडी घेण्याचा विचार करतायत ना नवीन गाडी, त्यांनी हे ह्या माणसाकडे नक्की बघितलं पाहिजे. हे जे कस्टमर आहेत ना, त्यांनी दोन वर्ष ओला उबेरला गाडी चालवली आणि लॉसवर गाडी विकून बाहेरच्या देशात बहिरणला चाललेत ते. <laughs> म्हणजे बऱ्याच दिवसापासून आमचं कॉन्टॅक्ट होतं, हे प्रायव्हेट ट्रिप होती माझी. आणि म्हणजे सांगायचे तात्पर्य हे की हे ब पहिले बाहेर बाहेरच्या देशात जॉब करत होते, असंच लोकांचं ऐकून व्हिडिओ बघून यूट्यूबला ते ओला उबेरच्या बिझनेसमध्ये आले. आणि दि व्हिडिओ दिसणारं चित्र आणि प्रत्यक्षात जेव्हा प्रॅक्टिकल आपण काम करतो ती परिस्थिती टोटली वेगळी आहे. त्यांनी दोन वर्ष गाडी चालवली आणि दोन वर्षानंतर नवीन गाडी लॉसवरती विकली दीड लाख रुपये आणि आता परत ते बाहेरच्या देशात चाललेत. ह्यांचा व्हिडिओ आपला इंटरव्ह्यू सुद्धा घेतलेला आहे, जुना व्हिडिओ तुम्ही पाहू शकता चॅनलला जाऊन. तर <laughs> सांगायचं तात्पर्य हे की बा कुणाचं बघून किंवा लोकांचं ऐकून या धंद्यात येऊ नका, ह्याचं हे उत्तम उदाहरण आहे. माझ्या डोळ्यासमोर त्यांनी लॉसवरती गाडी विकलेली आहे. चला ठीक आहे, असू द्या, मस्तपैकी ड्रॉप केला. आता सी एन जी भरायला जातो, मस्तपैकी उबर करतो चालू. सी एन जी तर भरूया आधी. <laughs> तसं म्हणा बराच उशीर झाला, पण काय होतं ओळखीचे पण कस्टमर होत, म्हणजे हे आपल्या म्हणजे बऱ्याच दिवसापासून कॉन्टॅक्ट होतं आणि त्यांची रातच्या अकरा वाजता फ्लाईट होती. म्हणलं जावंच लागेल, ओळखीच्या माणसासाठी नाही जायचं म्हणजे कुणासाठी जायचं मग. मी म्हणलं पुण्यातच लय ट्रॅफिक लागतं काय नु, नऊशे मीटरसाठी सतरा मिनटं दाखवतोय बुवा. <laughs> कमाल आहे बुवा. आमच्या वाट्याला तर कायम ट्रॅफिक आणि <laughs> सी एन जीच ठुलंय. प्रचंड कष्ट करून अखेर सी एन जी पंपापर्यंत आलोय. <laughs> तसं म्हणा मी काय करत असतो दरवेळेस सी एन जी पंपा थोडा लांबचा बघत असतो, म्हणजे काय होतं गर्दी कमी सापडते. आणि आता लांबचा पंप बघायच्या नादात इतकं ट्रॅफिक लागलं की पाय दुखायला लागला. दरवेळेस काय करत असतो मी, सी एन जी भरून इकडेच बाहेर कुठंतरी येऊन थांबतो. म्हणजे काय एअरपोर्ट पाशी पण काय होतं भेटते ट्रिप, पण तिथं लय मोबाईल चोरी जाणे किंवा नो पार्किंगचे फाईन येणे हे प्रकार लय चालतात. त्याच्यामुळं बाहेर इकडं पवई साईडला येऊन थांबलं ना थोडं निवांत जागा बघून गाडी लावायची, मस्तपैकी झोपायचं, टेन्शन राहत नाही की बुवा आपल्याला नो पार्किंगचं फाईन येईल. एअरपोर्ट पाशी काय होतं नकळत फोटो का काढून घेऊन जातात आणि फाईन येतं. त्याच्यामुळं सी एन जी भराय थोडं लांब यायचं आणि तिकडेच भरायचं. एअरपोर्ट पाशी सी एन जी पंपाला लय लाईन असती, थोडं बाहेर आलं म्हणजे बरं राहतं. आणि आज काय तुम्हाला सांगतो, पवई साईडचे पवई साईडला यायच्या नादात इतकं ट्रॅफिक लागलं की नादच मिटला आमचा. बरं तरी सी एन जी पंपाला दोनच गाड्या आहेत, पुढं तीन गाड्या आहेत, गर्दी कमी लागली, हा विषय बरा झाला. मस्तपैकी सी एन जी भरला, आता जातो मस्तपैकी कुठंतरी निवांत गाडी लावतो, मस्तपैकी जेवण वगैरे करू, थोडं मोकळा पण होतो. <laughs> काय झालंय दुपारी एक वाजल्यापासून गाडी चालवतोय कंटिन्यू, आता ट्रॅफिक तर लय डेंजर लागलंय बरं का, तरी बी सुद्धा लावतो कुठंतरी गाडी मग करतो चालू.
चल रे बाबा, काय करू राहिला तू? मुंबईचं हे ओव्हर क्राऊडेड ट्रॅफिक पाहता मला एक गोष्ट म्हणायची की ज्याला खरंच आयुष्य जगायचं ना त्याने मुंबईत येऊ नये आ- आयुष्य जगायला. का तर काय मी इथं दगदगीचं जीवन आहे, ट्रॅफिक, हे मुंबईतलं आयुष्य लयच अवघड आहे बुवा. म्हणजे मला सुद्धा आमचे दाजी ते बरेच लोक म्हणत होते मुंबईत सी एन जी स्वस्त आहे, ओला उबेरला पुण्यापेक्षा जास्त रेट आहे अं, मुंबईमध्ये. मुंबईत तसा जास्त धंदा होतो पुण्याच्या तुलनेत, तरी सुद्धा मी मुंबईत यायला नको म्हणतो. का तर अं, इथलं आयुष्य प्रत्येक गोष्टीसाठी फारच स्ट्रगल करा करावं लागतं राव. इतकं ओव्हर क्राऊडेड ट्रॅफिक आणि म्हणजे अवघड आहे. मुंबईत राहणारे माणसं खरंच म्हणजे <laughs> कसे राहतात ते त्यांची त्यांनाच माहिती. की बा म्हणजे तुम्ही बघा ना, कुठं जरी मुंबईत अं, कुठल्या एरियात गेला तरी प्रत्येक अं, क्षणाला ट्रॅफिकसाठी अं, लढत राहायचं. आणि म्हणजे ट्रॅफिक तर म्हणजे ट्रॅफिक तर म आहेच, पण पार्किंग सुद्धा कुठं नाही. मुंबईत राहायची काय अवस्था आहे का, केव केवढ्या छोट्या छोट्या रूम असतात, इतक्या छोट्या छोट्या रूममध्ये तुम्ही आयुष्य काढता <laughs> म्हणजे कमाल आहे. म्हणजे हे सगळं मी ह्यासाठी म्हणतोय की आम्ही गावाकडचं आयुष्य बघितलेलं आहे. गावाकडं फक्त म्हणजे काय आहे की बुवा पैसे कमवण्याचं साधन नाही, नाहीतर अं, गावाचं आयुष्य सिटीतल्या आयुष्याला कधीच अं, ऐकू शकत नाही. <laughs> सिटीतले लोक उगाच म्हणतात की आमचं शहरातलं आयुष्य लय लेजंड. लेजंड काय नाही, प्रत्येक गोष्टीला मन मारून जगावं लागतं. हे म्हणजे <laughs> किंवा आता जाऊ द्या. पैकी पार्किंगला जागा सापडली होती, म्हणलं जेवण करून यावा, तेवढ्यात तर पाऊस तर आला बुवा. <laughs> लयच अवघड आहे बुवा. आता जेवण करायला मला वाटतं आज बी झोमॅटोच मागावं लागेल, पण म्हणलं थोडा तेवढा थोडाफार पाय मोकळा झाला असता. पण पाऊस आलाय तसं थांबन बरं का, पण मुंबईची परंपरा आहे की मुंबईचा पाऊस लवकर थांबत नाही. मग आता थांबला तर बरं होईल, नाही तर मागवू पार्सलच. चला करूया चालू. लगा हे काय आलंय, यू आर काय आलं तर काय नको. न न न न न न न न न. आपको उबेर में पेमेंट करना है. उबरला भरोसाच नाही लाय राहिला राव. आधी पंधरा पंधरा दिवस आमचं कमिशन तसंच राहायचं. काय एका दिवसात एक ट्रिप घ्या, दुसऱ्या दिवशी तुमच्याकडून प्लॅटफॉर्म फी आकारणार नाही. अरे वा, पडते की नाही इंटरसिटी. हे मित्रांनो हे लक्षात ठेवत जा बरं का, जर तुम्ही मुंबईला जर आलात प्रायव्हेट ट्रिप घेऊन तर हे कॅटेगरी चालू करा करीत जा. एखाद्या वेळेस काय होतं की आपण सिटीमध्ये चा गाडी चालवत असताना इंटरसिटी कॅटेगरी बंद केलेली असती आणि नुसतं चालू करून बसल्यावर काय उपयोग होत नाही. बरं तरी मी कॅटेगरी चेक केली, आता पडन मला कवा पडन ती सांगू शकत नाही, पण पडन.
आता जवळजवळ अकरा वाजत आलेत, ट्रिप काय पडली नाही. जेवण करून आलो मस्तपैकी आणि पाऊस पण आलता थोडा. इतकं दण करत आहे, दण करत आहे म्हणजे कसं आहे, दमट वातावरण आहे मुंबईचं. दण करत नाही, दण करत आहे पण हवा लागत नाही, मेन गोष्ट अशी आहे. आणि मी दोन तीन दिवस झालं फॅन आणि आणि मग तो फॅन काय आणणं व्हाय नाही, सगळा घोटाळा झालाय. पण ठीक आहे, चला असू दे. मला वाटलं पडन आज, पण काय ट्रिप पडा नाही. बघू आता कवा पडती. सकाळ पहाटे तर पडनच वाटतं. आता काय करावं. उबरनी प्लॅटफॉर्म फी कशाची काटली काय कळा नाही मला. अजून तर ट्रिप नाही पडली, आज दिवसभर लॉग इनच नाही केलं तरी बी एकोणनव्वद रुपये कट केलेत बुवा, कमाले. वाजलेत सहा, आता पडली बुवा ट्रिप. झालं ट्रॅफिकच्या अगोदर पडली, मला तर टेन्शन आलं तर म्हणलं पडते का नाही. चला. <laughs>
बोलू. सो शुभम बरोबर मी मुंबई ते पुणे आत्ताच ट्रिप बुक केली होती उबरमधून. शुभमचं ड्रायव्हिंग खूप सेफ आहे आणि खूप सेफली आणलं. दिलेल्या वेळेपेक्षा पण आम्ही दहा मिनिटं आधीच पोचलो. कधी पण तुम्ही शुभम बरोबर प्रवास करत असाल तर निश्चिंतपणे तुम्ही प्रवास करा. अतिशय उत्तम ड्रायव्हिंग आहे त्याची.
ओके, धन्यवाद. आता वाजले नऊ वाजून वीस मिनटं. मस्तपैकी ड्रॉप केला पुण्यात. आता मस्तपैकी कुठंतरी नाश्ता वगैरे काहीतरी करतो, म्हणजे जरा बरं वाटतंय. कसं वाटतं उपाशी पोटी गाडी चालवायचं बी लय म्हणजे हे होतं असतं. काय होतं की रोज आपल्याला लवकर नाश्ता करायची सवय लागली असली ना, आणि एका दिवशी नाश्ता करायला उशीर झाला की मग प्रॉब्लेम होतो. थोडाफार चहा वगैरे काहीतरी असलं पाहिजे पोटात, मग जरा बरं वाटतं. तर वाजलेत अकरा वाजून एकावन्न मिनटं, आपले पैसे झालेत एकवीसशे रुपये. त्यापैकी मुंबईचा ड्रॉप करून निवांत बसलो होतो एडिटिंग करीत. त्याच्यावर परत आता केलं चालू, दोन ट्रिपा मारल्यात. आता जेवण करतो, सी एन जी पण भरतो आणि मग करतो चालू. आज थोडं घरी लवकर जाता येईल. काय होतं असं मध्येच जर आंघोळ करायला गेलं ना घरी तर दोन तीन तास तर सहज जाते. त्याच्यामुळे आज ठरवलं की आज डायरेक्ट संध्याकाळपर्यंतच मारायचं. <laughs> मस्तपैकी सी एन जी भरला, जेवण पण केलं, आता करतो चालू. बघूया घराकडे भेटली तर घराकडे जाऊया, जसं जमेल तसं. लका पडली. मित्रांनो, ज्या लोकांना वाटतंय ना की बा गाडी धंदा लय सोपा असतो, त्यांनी हा हे गो ही माझ्याकडे पण नक्की बघा एकदा की बा मी रात्री मुंबईवरून आलोय, मुंबईला मुक्कामाला होतो, तर रोजच असं होत नाही की रोजच आपण घरी येऊ किंवा रोजच आपल्या वेळच्या वेळी जेवण मिळेल. तर असं कॉम्प्रोमाइज करावं पण लागतं. आता मी समजा मुंबईहून येऊन डायरेक्ट घरी गेलो असतो तर दोन हजारावर मला समाधान मानावं लागलं असतं. पण म्हणलं आज तीन हजार तरी करून जावा. आता सध्या मला गाडी चालवताना इतकी झोप येते, पण म्हणलं अजून दोन तीन ट्रिपा मारल्या की राईट तीन हजाराची लेवल होईल.
ते एवढी बी नाही येत, पण कसं आहे गाडीत संध्याकाळची जसं आपली बेडवर झोप होती तशी होत नाही. त्याच्यामुळे कसं असतं की बा असं जर एसी जर तोंडावर आवाज आली की थोडी ही झपकी लागल्यावानी वाटते. मग असं कुणाला तरी फोन लावायचं चालू चालूमध्ये, म्हणजे असं काहीतरी टाइमपास होतो. पण ह्या ह्या गोष्टीकडे पण पण तुम्ही एकदा नक्की बघितलं पाहिजे की बुवा सोपी गोष्ट कोणतीच नसती, प्रत्येक गोष्टीत स्ट्रगल आहेच, कष्ट आहेच, ही पण गोष्ट लक्षात घ्या तुम्ही. विषय काय झालाय की आता मी नवीन गाडी घेतली, पंधरा वीस दिवस झालं, आणि गाड्यांना वाटते माझ्याकडे लयच माल सासून आहे काय दहा पाच लाख रुपये. <laughs> रोज कोणाचा ना कोणाचा फोन येतोय, दोन हजार सोड रे, पाचशे सोड रे, दोनशे सोड रे. <laughs> तसं नाही का भावांनो, कॅशमध्ये गाडी घेतली म्या, कंगाल झालोय मी सुद्धा. <laughs> म्हणजे आता काय सांगावं, एकच शर्ट तीन दिवस घालितोय मी, शर्ट घ्यायला सुद्धा पैसा नाही. पण आता काय सांगता, अजून ॲक्सेसरीज नाही केल्या म्या गाडीला, का तर सगळा माल संपलाय आणि लोकांना वाटतंय लयच माल साचलाय माझ्याकडे, मोकार पैसा का कमी होतोय भाऊ. पैसा कमवू पण त्याला थोडा वेळ आहे. आता तसं आहे बरं का तयारीत की बुवा भविष्यात आपलं बरंच काहीतरी होऊ शकतंय, का तर ह्या गाडीच्या जेव्हा आम्ही बरंच काहीतरी नियोजन केलंय, ती कळन थोड्या थोड्या वेळात. आता वाजले साडेचार आणि वीस रुपये कमी, एकवीस रुपये कमी तीन हजार झालेत आपले. आणि आमच्या दाजीनी माझ्या जखमीवर मीठ चोळले. मला काय आहे, अकरा ट्रिप मारायला मारल्यावर म्हणजे अजून अकरा ट्रिपा मारल्या तर अकराशे रुपये इन्सेंटिव्ह भेटणार आहे. तर दाजी मला चॅलेंज करतात की तू याच्याने होऊच शकत नाही, झालं तर कपडे घेते घेऊन घेऊन देतो म्हणले. तर आता त्यांना बी मी दाखवून देतो Shubham ghalme काय चीज आहे. ओ बरोबर का?
हा, डन डन.
काय
हे काय, तो केलं तर मी तुला घेणार आणि तो नाही केलं तर तो मला घे.
मी अकरा ट्रिप पूर्ण केल्या तर दाजी मला कपडे घेऊन देणार, आणि मी जर नाही केल्या तर मला दाजीला कपडे घेऊन द्यायचे, असं नियोजन ठरलेलं आहे. आता बघू काय होतंय. जखमीवर मीठ चोळ दाजीनी, लय मस्त पैकी अर्धा किलोमीटरच घर राहिलं होतं, पण आता जखमीवर मीठ चोळलं म्हणल्यावर जावंच लागन.
माझे मला गॅरंटी शुभम करेल.
हा अरे तुम्ही Shubham ghalme ओळखून नाहीत का, तुम्हाला काय माहिती, पट्टी ड्रायव्हर इकडे उचलून उचलून ट्रॅक्टर आपटीतोय.
मला माहिती
हा
मला माहिती शुभम ghalme करणार आहे.
करणार आहे म्हणे. अकराशे रुपये इन्सेंटिव्ह आहे सर, अजून अकरा मारायच्यात फक्त. आता वाजले दहा वाजून वीस मिनिटं आणि आपला धंदा झालेला आहे. हम्म, किती झालाय? अकराशे रुपयाचा इन्सेंटिव्ह आपल्याला मिळाला आहे. पाच हजार तीनशे चव्वेचाळीस रुपये धंदा झाला आहे. अशा पद्धतीने आपण दाजींनी दिलेलं टार्गेट मस्तपैकी कंप्लीट केलेलं आहे. आता करूया दाजींना फोन, दाजींचं का काय म्हणणं आहे या विषयावर आपण पाहूया.
हॅलो
आपण.
हॅलो,
हम्म.
कस्टमर दिसतोय गाडी.
बोल ना मामा.
हा, अशा पद्धतीने आपले अं, सगळे पैसे कंप्लीट झालेले आहेत, सगळ्या कंप्लीट झालेले आहेत मस्त पैकी.
किती?
हा, पैसे झाले तर थांबा तुम्हाला सांगतो किती झाले.
किती?
अं, सरांना वाटलं आम्ही म्हणजे कच्चेच खिलाडी आहेत. आमचे झाले पाच हजार तीनशे चव्वेचाळीस रुपये.
वा, आता किती मारल्या?
हा, आता ते काय जेवढे राहिले होते किती सकाळी बघायचे किती आठ का दहा मारले राहिले होते ना, सगळे मारले.
हा हा, कशा आणल्या त्या?
हा,
कशा आणल्या?
सगळे आणल्या. सर वाटलं कच्चा खिलाडी आहे, जमायचं नाही, म्हातारा झालाय. तुम्ही आता हे करून ठेवा, कपडे दुकान शोधून ठेवा. जसं मी शोधलेलं ते, फक्त तुम्ही रूमवर लवकर या. हा
थोडा डाऊटफुल आहे.
हा,
थोडं डाऊट आहे ते, थोडं डाऊट आहे ते काढायचं.
काय डाऊट आहे?
मामा सांगेल ना.
काय डाऊट आहे? काय मामा,
हम्म?
काय डाऊट आहे त्यांचं? हा.
मित्रांनो, मी ही टास्क कंप्लीट केलं, पण ही टास्क कंप्लीट करायला माझी काय अवस्था झाली हे फक्त माझी मलाच माहिती आहे. आणि जे लोक हे पाच हजाराचा आकडा जे बघतात ना संध्याकाळी आजचा माझा, तर ते इतकं सोपं नाही मित्रांनो. काल मी दिवसभर मुंबईत गा मुंबईला गेलो, रात्री गाडीत झोपलो, पहाट म्हणजे सात वाजता निघालो तिथून आणि बिना आंघोळीचा आत्तापर्यंत गाडी चालवतोय. आत्ता मी रूमपाशी टच आलोय, म्हणजे टच झालोय. तर काय अवस्था आहे आता माझी मलाच माहिती आहे. फक्त व्हिडिओत पाहून या गोष्टीचा अंदाज लावता येत नाही आणि बरेच लोक इथंच फसतात फसतात की लोकांना वाटतं हे पाच हजार असे सहजासहजीच झालेले आहेत. खरं म्हणजे माझे जे मी दुपारीच घरी निघालो होतो ज्यावेळेस मी बंद केलं होतं, पण दाजींच्या असं म्हणजे आमचे हे असे हे हे पैनी असे लागतच राहतात, पण असं म्हणजे काय विशेष नाही. पण आता म्हणजे आज मी हे टास्क का कंप्लीट केलं की बाबा समजा जरी आज उशीर झाला असता मला झोपायला किंवा तरी ब तरी बी मी उद्या हो सुट्टी घेण्याच्या नियोजनात होतो. पण आता काय दहा साडे दहा वाजले तर तो तोपर्यंतच हे टास्क कंप्लीट झालं. नंतर नंतर पिंपरी चिंचवडला गेल्यावर जरा दोन तीन ट्रिपा लवकर मारल्या, जवळजवळच्या जरा लवकर झालं. <coughs> पण <laughs> कसं आहे की सोपं नाही. <laughs> व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि माझी गाडी जर तुम्हाला भाड्याने लागत असेल तर मला ह्या नंबरवरती एकदा मेसेज करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.